गुलाब पुष्प देऊन स्वागत करूया. डॉक्टर जयप्रकाश घुमटकर यांना विनंती करतो, आपण पुढे यायचं आहे. नाही, आधी पुढे या ना. नाशिकहून आलेल्या आपल्या मराठी साहित्य मंडळाच्या राष्ट्रीय उपाध्यक्षा, ज्येष्ठ कवयित्री, ज्यांच्या पुस्तकांना अनेक पुरस्कार, माननीय ललिता गावंडे या ठिकाणी उपस्थित आहेत. मी या ठिकाणी स्वागत करतोय. आणि आनंदात ठेवणारा हा ग्रंथ जो आहे राष्ट्रग्रंथ आहे. यानंतर आपल्या शाळेचे उपमुख्याध्यापक श्री सुधाकर साळुंके सर पूजन करत आहेत. यानंतर
आमचे प्रेरणास्थान उपस्थित आहेत. तसेच आटगाव शिक्षण मंडळाचे सर्व पदाधिकारी उपस्थित आहेत. त्यानंतर शिक्षक आणि विद्यार्थी. ग्रंथदिंडी हा प्रकार काय, तत्पूर्वी साहेब उपस्थित आहेत. मी त्यांना विनंती करतो की आपण संविधान अशा रीतीने हा जो माझ्याकडे जो आत्ताचा भार दिलेला आहे ते म्हणजे प्रास्ताविक मटकर सर, त्यांनी सांगितलं की हे आपण संमेलन आपण आता ग्रामीण भागामध्ये भिवंडी तालुक्यामध्ये कोण गावामध्ये भरवूया आणि ही कल्पना आमचे आणि धरती साहित्य इथून सुरू होणार आहेत. अशा रीतीने ही दिंडी आपल्या या गावाच्या परिसराकडून आणि आपल्या शाळेपर्यंत पोहोचणार आहे आणि दिवसभरामध्ये आपला हा कार्यक्रम आहे. त्यानंतर परिसंवाद होणार आहे, कवी संमेलन होणार आहे, एक छोटीशी नाटिका होणार आहे. म्हणून सगळ्या आपण सन्मान करायचा आहे.
पूजन झालं पाहिजे, त्याची दिंडी निघाली पाहिजे. हा इथे सांगायचं राहिलं, अध्यक्ष मधुकर म्हात्रे साहेब उपस्थित, आपला सन्मान करते सचिन पाटील. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव.